Brought to you by TechnoSpark 20 series smartphones.
राजांच्याबद्दल आम्ही काय प्रजेंनी काय सांगायचं, त्यांची एकंदर स्थिती जी काय आहे ती तुम्हाला दिसते. म्हणजे उद्याचे ते उमेदवार होणार असं आम्ही तुम्ही जे काही लिहिता छापता त्याच्यावर दिसते. पण आम्हाला असं खात्री आहे की लोकांच्याच गेल्याच्या नंतर लोक आम्हा सगळ्यांच्या आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे यांच्याबद्दल लोकांच्या आस्था बघायला मिळेल.
साहेब, सातारा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिला नाही असे एका आमदारांनी वक्तव्य केले, त्यांना काय सांगाल तुम्ही?
ठीक आहे ना, त्यांचं उत्तर त्यांचे आहे.
बालेकिल्ला राहील का नाही, राहिलाय का नाही?
असं आहे की सातारचे लोक पुरोगामी विचाराला नेहमीच पाठिंबा देतात. मागच्या वेळी सुद्धा मी श्रीनिवास पाटलांचा जो काळ होता, बाय इलेक्शन होतं, तिथं तुम्ही सगळे पाहिले सातारच्या जनतेने काय करून दिलं. आणि यावेळेला आणखी एक गोष्ट अशी आहे की महाविकास आघाडी त्यावेळेची जी निवडणूक झाली त्यावेळेला आघाडी नव्हती, लोकांचा अनेक पक्षांचा पाठिंबा होता. यावेळेला आघाडी आहे आणि आघाडीमध्ये काँग्रेस असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल किंवा लेफ्टच्या पार्टी असेल किंवा शिवसेना असेल, हे सगळे जेव्हा भावना या निवडणुकीत उतरले तर त्या सगळ्यांचा विचार एकच आहे की देशामध्ये एक एक जागा आपण निवडली आणली पाहिजे आणि एक एक जागा मोदींची कमी केली पाहिजे. आज मोदींची शक्ती, मोदींची संसदेची संख्या ही कमी होणं ही राष्ट्रीय गरज आहे.